नमस्कार, तर आज मी बनवणार आहे अंडा मसाला. फ्राय पॅन गरम करून फ्राय पॅनमध्ये तेल घालून घ्यायचे आणि थोडे मसाले घालायचे. अर्धा चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि पाव चमचा हळदी पावडर. हे थोडंसं फ्राय झालं की त्याच्यामध्ये अंडी घालून घ्यायची. अंडी दोन मिनटं चांगली मसाल्यांमध्ये फ्राय करून घ्यायची आहेत. अंडी मसाल्यांमध्ये दोन मिनटं चांगली फ्राय करायची आणि मग काढून घ्यायची. त्याच फ्राय पॅनमध्ये तेल घालून घ्यायचं. तीन ते चार चमचे तेल घालायचं आणि तेल थोडं गरम झालं की त्याच्यामध्ये खडे गरम मसाले घालून घ्यायचे. मी लाल सुक्या मिरच्या घेतल्यात. त्यानंतर थोडे थोडे अख्खे खडे गरम मसाले घेतले. त्याच्यामध्ये धणे, जिरे, बडीशोप, लवंग, दालचिनी, हिरवी वेलची, मसाला वेलची आणि थोडीशी काळी मिरी. हे सर्व दोन मिनटं भाजून घ्यायचं. त्याच्यानंतर मी इथे एक मोठा चिरलेला कांदा घेतला आहे, तोसुद्धा याच्यामध्ये घालून घ्यायचा. कांदा घातल्यानंतर कांदासुद्धा थोडा फ्राय करायचा. कांदा थोडासा लालसर होत आला की त्याच्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचं आणि टोमॅटोसुद्धा चांगला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आणि थोडे काजूसुद्धा घालायचे. हे सर्व मसाले व्यवस्थित मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे, चांगले फ्राय करून घ्यायचे. मसाले चांगले फ्राय करून घेतलेले आहेत, ते एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे. त्यानंतर त्याच फ्राय पॅनमध्ये परत तेल घालायचं. तेल थोडं गरम झालं की त्याच्यामध्ये एक चिरलेला मोठा कांदा घालून घ्यायचा. कांदा चांगला परतून घ्यायचा. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि आलं, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता आणि मिरचीची पेस्ट घालायची आणि हे सर्व परत एकदा चांगलं परतून घ्यायचं. कांदा चांगला लालसर झाला पाहिजे.
कांदा छान परतला की त्याच्यामध्ये मसाले घालायचे. एक चमचा मालवणी मसाला, एक चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा हळदी पावडर. मसालेसुद्धा फोडणीमध्ये छान खमंग परतून घ्यायचे. मसाले चांगले परतले की त्याच्यामध्ये तयार केलेलं वाटण घालून घ्यायचं. वाटणसुद्धा दोन तीन मिनटं चांगलं परतून घ्यायचं. आणि वाटण परतल्यानंतर पाणी घालून घ्यायचं. आपल्याला जेवढी ग्रेव्ही पातळ घट्ट पाहिजे त्याप्रमाणे पाणी घालायची आणि छान उकळी काढून घ्यायची. त्यानंतर त्याच्यामध्ये फ्राय केलेली अंडी घालून घ्यायची. ग्रेव्हीला छान उकळी आलेली आहे. मी ग्रेव्हीमध्ये अंडी घालून घेते. अंडीसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. वरून थोडी कोथिंबीर घालायची आणि कसुरी मेथी घालायची. हे सर्व छान मिक्स करायचं. झाकण ठेवायचं आणि दोन ते तीन मिनटं शिजू द्यायचं. गॅस स्लो ठेवायचा, गॅस फास्ट करायचा नाही. दोन तीन मिनटानंतर झाकण काढायचं. हा आपला अंडा मसाला तयार झालेला आहे. हा आपला मस्त झणझणीत असा अंडा मसाला खायला तयार झालेला आहे. आपण भातासोबत, भाकरीसोबत, चपाती, नान कशासोबतही खाऊ शकतो. तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका, त्यामुळे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आता आपण भेटू अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.